लोकसभा निवडणुकीची उमेदवारी न दिल्याने नाराज असलेले भाजप खासदार उन्मेष पाटील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. पाटील हे मुंबईत संजय राऊत यांची भेट घेण्यासाठी आले आहेत. यामुळे ठाकरे गट भाजपाला जळगावमध्ये तगडा झटका देण्याच्या तयारीत आहे. उन्मेष पाटील हे जळगावचे खासदार आहेत. यावेळी भाजपने पाटील यांचे तिकीट कापून माजी आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. पाटील यांना भाजपमधून अंतर्गत विरोध होता, तर महाविकास आघाडीमध्ये जळगावची जागा ठाकरे गटाकडे आली. ठाकरे शिवसेनेकडून डॉक्टर हर्षल माने आणि माजी नगराध्यक्ष कुलभूषण पाटील हे इच्छुक आहेत. ठाकरे गटाने अद्याप जळगावचा उमेदवार जाहीर केला नाहीये. त्यामुळे उन्मेष पाटील आणि राऊतांची भेट महत्वाची मानली जात आहे. भाजपने तिकीट नाकारल्यानंतर उन्मेष पाटील नाराज होते. ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जळगाव मतदारसंघातून भाजपचे आमदार असलेले उन्मेष पाटील हे चार लाख अकरा हजार सहाशे सतरा मतांची आघाडी घेऊन विजयी झाले. पाटील यांना सात लाख तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार व माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना तीन लाख दोन हजार दोनशे सत्तावन्न मते मिळाली होती. राजकारणाचा कोणताही पूर्वानुभव नसताना वयाच्या छत्तीसाव्या वर्षी उन्मेष पाटील यांनी चाळीसगाव विधानसभेची निवडणूक जिंकली होती. यानंतर ते खासदार झाले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.